घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच संजय साठे यांच्या प्रयत्नातून दिव्यांग ग्रामस्थांना प्रत्येकी तीन हजार रुपये मदत निधी वाटप करण्यात आलाय. राज्य सरकारच्या नियमानुसार ग्रामपंचायतीच्या वार्षिक वसुली उत्पन्नातून पाच टक्के निधी दलित आणि दिव्यांग बांधवांना द्यावा असा नियम आहे. या नियमानुसार दरवर्षी दलित आणि दिव्यांग बांधवांना मदत निधी देणारी लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत ही जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. विद्यमान सरपंच संजय साठे यांनी सरपंच पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, माजी आमदार प्रशांत परिचारक, युवा नेते उमेश परिचारक तसेच सोलापूर जिल्हा परिषद माजी सदस्य रामदास ढोणे यांच्या मार्गदर्शनात लोकोपयोगी कामाचा सपाटा लावलाय. त्याच अनुषंगाने गेल्या आर्थिक वर्षात दलित बांधवांना मदतनिधीचे वाटप करण्यात आले. तर चालू आर्थिक वर्षात लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत वार्षिक वसुली उत्पन्नातून पाच टक्के मदत निधी दिव्यांग बांधवांना दिलाय. गावातील पंच्याऐंशी दिव्यांग बांधवांना एका छोटेखानी समारंभात सन्मानपूर्वक गुलाब पुष्प व प्रत्येकी तीन हजार रुपये निधी प्रदान करण्यात आला. यावेळी सरपंच संजय साठे, उपसरपंच महादेव पवार, ग्रामविकास अधिकारी जयंत खंडागळे तसेच ग्रामपंचायत सदस्य नंदकुमार वाघमारे, नागरबाई साठे, औदुंबर ढोणे, आशाबाई देवकते, सागर सोनवणे, रेश्मा साठे, संदीप मांडवे, रोहिणी साठे, समाधान देटे, रुपाली कारंडे, गोवर्धन देटे, सुरेखा खपाले, रुक्मिणी जाधव, विजयमाला वाळके, शीतल कांबळे यांच्यासह गावातील दिव्यांग बांधव व त्यांचे कुटुंबीय व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत वार्षिक तेवीस चोवीस या वर्षाकरिता टाकळी ग्रामपंचायत हद्दीमधील दिव्यांग बांधवाचा निधीचं ऐंशी लोकांना धनादेश देऊन वितरित करण्यात आला. त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब तसेच आमचे नेते शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय महेशनाना साठे तसेच आमचे सहयोगी नेते सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा नेते सन्माननीय प्रशांतरावजी परिचारक मालक यांच्या विचारातून तयार झालेली युती आणि त्या युतीमधून मी आज सरपंच पदावरती विराजमान आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीचा विकासाच्या मुद्द्यावरती जे जे आम्ही काम केलं त्यातून एक अनोखा उपक्रम गेली दोन वर्षापासून आम्ही राबवत आहे. गेल्या वर्षी दलित निधी असेल, दिव्यांग निधी असेल, तोपर्यंत प्रत्येक वर्षी आम्ही दोन वर्षाचा पर हेड प्रत्येकी माणसाला चार हजार रुपये दिला आणि ह्या वर्षाचा प्रत्येकी तीन हजार रुपयेप्रमाणे आज आम्ही ऐंशी लोकांना ते धनादेश सुपूर्द करण्यात आले. मला आनंद होतो आहे की माझ्या भागामधील दिव्यांग बांधव ह्या निमित्ताने मी त्यांना फुल नाही फुलाची पाकळी देऊ इच्छितो, ती मी माझ्या हातून देतो आहे. विठ्ठल रुक्मिणी चरणी एवढीच प्रार्थना करेल, मी जोपर्यंत ह्या खुर्चीवरती आहे तोपर्यंत माझ्या भागामधील दिव्यांग बांधवाची माझ्या हातून अशीच सेवा घडावी ही विठ्ठल रुक्मिणी चरणी माझी प्रार्थना आहे. मी आपणामार्फत पुनश्च एकदा दिव्यांग बांधवांना माझ्या ग्रामपंचायतीमार्फत माझे ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच, ग्रामसेवक, सर्व कर्मचारी यांच्यातर्फे मी त्यांना पुनश्च एकदा त्यांचे आभार मानतो. त्यांनी एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला एवढी मोठी उपस्थिती दाखवली, त्यांनी त्यांचा सन्मान करून त्यांचा सेवा करण्याची मला त्यांनी संधी दिली, त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्व दिव्यांग बांधवाचं मनापासून आभारी आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा मला त्यांची करण्याची संधी मिळावी एवढीच विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.